आज मांगी तलावातील पाण्याचं या ठिकाणी पाणीपूजन झालेलं आहे, याविषयी काय सांगाल?
पाणीपूजन झालंय प्रयत्नांनी
परंतु अ, काय झालं या ठिकाणी संजय मामा, आमदार संजय मामा शिंदे यांनी सुद्धा याविषयी प्रतिक्रिया दिली आहे की आमच्यामुळं हे पा पाणी आलेलं आहे, भरलेलं आहे.
सगळ्यांनी बघितले कुणामुळं पाणी आणलंय. कलेक्टर साहेबांनी एकतर मांगी तलावात पाणी सोडण्याचा जो नियम आहे ते फक्त ओव्हरफ्लोमध्ये तीनशे एम सी एफ टीची तरतूद आहे आणि ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्यासाठी जे रेग्युलर आवर्तनामध्ये तलाव नाही ते भरायला डिमांड ही कलेक्टरकडनं लागते. जे कलेक्टरनी पत्र दिलं, जर कलेक्टरला तशी सूचना आमदार महोदयांची असती तर आमदारांच्या नावानं ते पत्र कलेक्टर साहेबांनी रेफरन्स देऊन सोडलं असतं. आमच्याच विनंतीनं किंवा दिग्विजय बागलच्याच विनंतीला म्हणजे तिथं टॅग करून का पत्र त्यांनी रिक्वेस्ट पाठवलं, डिमांड लेटर का पाठवलं? आणि काही जण म्हणतात की बाबा पावसाच्या पाण्याने भरलं. माझ्याकडे रेकॉर्ड आहे, अकरा ऑगस्टपासून पाणी सुटायला सुरू झालं, आज एकोणीस सप्टेंबर आहे. दीड महिन्यात साडेसातशे एम सी एफ टी पाणी हे कुकडीच्या ओव्हरफ्लोच्या आवर्तनातून आपल्याला आलेलं आहे. आपलं रेग्युलर आवर्तन ओव्हरफ्लोचं तीनशे एम सी एफ टीचं आहे, पण तरीसुद्धा आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, मी एकटाच नाही, आमचे सगळे सहकारी, पण त्यात आमदारांचा सुद्धा हातभार असेल, आमदारांनी सुद्धा प्रयत्न केले असतील, पण साडेसातशे एम सी एफ टी पाणी आल्यानंतर हा एक टी एम सीचा तलाव भरलेला आहे. आणि ह्यातून एक आशा आहे की बाबा किमान दोन वर्ष तरी आमचे शेतकरी आम्ही सगळेजण सुखावलो.
अ, येत्या विधानसभेसाठी अ, आपणच काहीतरी भावी चेहरा असाल अशी कुठेतरी चर्चा होते.
हा,
आपणच उमेदवारीचा चेहरा असाल अशी कुठेतरी तालुक्यामध्ये चर्चा होते.
मला त्याच्यावर काय भाष्यच करायचं नाही. ते तो अधिकार रश्मी दिदींचा आहे, त्यात मी बोलणार नाही. मला फक्त नाव महत्वाचं आहे, दिगंबरराव बागल. हे नाव जोपर्यंत विधानसभेत दिसत नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहणार, काम करत राहणार.
अ,
या मांगी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या वतीने आज पाणीपूजनाचा कार्यक्रम तुमच्या हस्ते ठेवण्यात आला होता. तर अ, एक दुसरी एक अशी मागणी होती की मांगी तलावात कायमस्वरूपी या पाण्याचं आवर्तन व्हावं, तर त्यासाठी काही प्रयत्न आपलं शासन दरबारी चालू आहेत का?
त्या संदर्भात आता वास्तविक बघायला गेलं तर मांगी तलावात मांगी तलावाचा समाविष्ट कायमस्वरूपीसाठी कुकडी योजनेमध्ये होणं याच्यासाठी सुप्रमा निघावं लागेल आणि ही सुप्रमा जी निघू शकते, म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता जी निघू शकते, ही मंत्रालयीन किंवा विधानसभेच्या पातळीवरच निघू शकते.
किंवा
त्याच्यासाठी या परिसरातला आमदार होणं महत्त्वाचं आहे, ज्याला या तलावाची जाणीव आहे, ज्याला ह्याची गरज माहिती, इथल्या माणसांची तळमळ माहिती, तशा माणसांनी ही मांडून मामांनी त्यावेळेला सुप्रमा करून घेतली, ओव्हरफ्लोचं आवर्तन घेतलं, मामींच्या काळात प्रयत्न झाला, पण श्वेतपत्रिकेची अडचण त्यावेळेला त्या काळी निघाल्यामुळं सुधारित प्रशासकीय मान्यता निघू शकली नाही. आता ह्या गेल्या दहा वर्षात अनेक वेळा सुप्रमा या कुकडीवर झाली, पण मांगी तलावाचा काही उल्लेखच झाला नाही. आत्तापर्यंतच्या आमदारांनी तर आम्हाला टोलाटोलीची उत्तरं अशा प्रकारे दिली की बुवा मा-, मांगी तलावाचा उल्लेखच नाही. शेवटी आम्ही माहितीच्या अधिकारात काढून अधिकाऱ्यांना सांगितलं की तीनशे एम सी एफ टी दोन हजार दोन साली मामांनी या तीनशे एम सी एफ टीची तरतूद करून ठेवली. त्याच्यावर दोन वर्षापूर्वी आम्ही सगळ्यांनी रास्ता रोको करून त्यावेळेला सुद्धा फडणवीस साहेबांच्या सहकार्य म्हणजे त्यांच्या आदेशानंच पाणी सुटली मा-, सुटलं मांगी तलावाला, मांगी तलाव भरला, सांडवा निघाला. यंदा सुद्धा ज्या वेळेला आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांकडून डिमांड लेटर घेतलं, पण जेवढं अधिकृत पाणी त्याच्यापेक्षा जास्त पाणी सोडून मांगी तलाव पूर्णपणे भरला पाहिजे ह्या ज्या वेळेला अधिकृत सूचना फडणवीस साहेबांकडून आल्या त्यावेळेला हा तलाव भरला. मग तसं बघायला गेलं तर ह्याचं खरं श्रेय हे फडणवीस साहेबांना जातं.
अ, रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा सुद्धा पक्षप्रवेशावेळी दिदी साहेबांनी त्या ठिकाणी मागणी केली होती, म्हणजे करमाळा तालुक्यातला तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली होती. आता त्या त्याविषयीची नेमकी आता म्हणजे कुठवर त्याची प्रोसेस काय आहे?
त्या संदर्भात आता मला त्याच्या बाबतीत एक जरा बोलायचं होतं. रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही करमाळा तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. या योजनेतून जवळपास म-, मांजरगाव परिसरापासून, रिटेवाडी मांजरगाव परिसरापासून इथं मांगी तलावात पाणी येणं आणि ह्याच्या मार्फत पोत्रा असेल, खडकी असेल, कामोणा असेल, जातेगाव असेल किंवा पुढं बिटरगाव, आळजापूर या सगळ्या निलज ह्या सगळ्या परिसराला कायमस्वरूपी पाणी देण्यासाठी आपल्याला उद्या ते पाणी सीना नदीत सुद्धा सोडता येईल आणि पर्यायानं त्याच्यामार्फत आपल्याला सीना कोळगावमध्ये सुद्धा कायमस्वरूपी पाण्याची योजना करू शकू. म्हणजे जो काय ड्राय राहिलेला भाग आपल्या करमाळा तालुक्यातला आहे तो ओलितेखाली येऊ शकेल या रिटेवाडी उपसा सिंचन योजनेमुळे. आता याच्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करून निधी वर्ग झाला, सर्वेसाठी निधी वर्ग झाला. आता त्याच्या पुढचं काम हे आमदाराचं आहे, त्याच्या पुढचं काम ही अंमलबजावणी करून घेणं हे आम्ही नाही ना सांगू शकत अधिकाऱ्यांना, आम्ही सूचना करू शकत नाही, सीईला एसीला आम्ही सांग-, आम्ही विनंती करू शकतो, पण अधिकाऱ्यांना बोलणं हे आमदाराचं काम आहे. आणि रिटेवाडीला जर शासन आज म्हणत असेल की बाबा शंभर टक्के पाणी वाटप संपलंय, मग शंभर टक्के पाणी वाटप संपलेलं असताना तुम्ही आज लाकडी निंबोडीची योजना का सुरू ठेवली? दीड दोन वर्षात त्याचं उद्घाटन होईल, लाकडी निंबोडीची योजना का सुरू आहे? मग तुम्ही जर शंभर टक्के पाणी वाटप संपलंय, रामवाडीला उजनीच्या तोंडावरच आष्टी उपसा सिंचन योजनेचा बोगदा कसा सुरू आहे, त्याचं पाणी कुठून येणार आहे? किंवा माढा उपसा सिंचन योजनेमध्ये माढा तालुक्यामधलं मानेगाव भागामध्ये दहा गावं वाढवली गेली त्या माढा उपसा सिंचन योजनेची, ह्या पाण्याची तरतूद कुठून झाली? हे समुद्रातून पाणी येणार नाही, हे उजनीतूनच पाणी येणार आहे. ह्या योजना सगळ्या उजनीवरच झालेल्या आहेत.
मग या सगळ्यांना जर नवीन प्रमा भेटू शकते, नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता भेटू शकते, मग आमच्या रिटेवाडीलाच काय अडचण आहे? फक्त इथं होतंय असं की वर आवाज आमचा पोचत नाही. आम्ही आमच्या अखत्यारीत जेवढं होतं आम्ही फडणवीस साहेबांना विनंती केली, त्यांना सांगून त्यांनी निधीची तरतूद केली, सर्वे लावायला सांगितलं. आता याची पुढची अंमलबजावणी ही आमदारांची. एखादा एल क्यू मांडावा, एक म्हणजे तारांकित प्रश्न एखादा मांडावा, त्यांनी तिथं प्रश्न उचलून धरावा. बरं, समजा आता अधिवेशन जरी नसलं, तुम्ही मंत्रालयीन पातळीवर मंत्री महोदयांना, फडणवीस साहेबांना भेटून किंवा तुमच्या म्हणजे अजितदादांना भेटून किंवा मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटून तुम्ही पाठपुरावा करू शकता ना या बाबतीत. का होत नाही याच्यावर पाठपुरावा? म्हणजे बाकीच्यांना ज्या वेळेला आहे तेव्हा पाणी उपलब्ध आहे आणि ज्यांचा खरा त्याग आहे करमाळा तालुक्यालाच पाणी उपलब्ध नाही, हा कुठला न्याय आहे? खरा त्याग तर करमाळ्याचा आहे.
वडशिवणी तलावाचा अशाच प्रकारचा प्रश्न आहे, त्यांची सुद्धा या विषयाची अत्यंत बऱ्याच दिवसांची मागणी आहे, त्याविषयी सुद्धा का भूमिका?
नाही, वडशिवणे तलावासाठी तर मामांच्या काळापासून मला आठवतंय तसं, म्हणजे मा, मा, मी आम्ही सक्रिय होण्यापूर्वीपासून म्हणजे मामांच्या काळापासून याचा पाठपुरावा सुरू आहे.
मागणी आहे.
पण दरवेळेला आम्हाला तीच टोलोटोलीची उत्तर भेटतात की उजनीचं पाणी वाटप संपलंय, उजनीचं पाणी वाटप संपलंय. आता निदान एक त्याला पर्याय आहे की बाबा दहेगावमध्ये थोडीशी तरतूद जास्त करून किंवा त्याची सुप्रमा करून ही जी काय पाच सहा गावं आहेत, मग सालशे असेल, झरे असेल किंवा पलीकडचं म्हणजे छत्तीस गावातला रोपळे भाग सुद्धा त्यात येऊ शकतो, नेरले सुद्धा अधिकृतपणे घेऊ शकतो. आता आम्ही यंदा सुद्धा भांडून नेरले तलाव भरून घेण्याचा प्रयत्न केला ओव्हरफ्लोच्या पाण्यामध्ये. मग हे अधिकृतपणे गावं येऊ शकतात आणि उजनीच्या दहेगावच्या थ्रू वडशिवणे तलावात सुद्धा कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करता येते. डायरेक्ट वडशिवण्याचं जर हे होत नसेल तर दहेगावच्या मार्फत करता येते सुप्रमा करून. पण ह्या सगळ्या पाण्याची तरतूद शेवटी होणारे उजनी धरणातूनच. मग करमाळा तालुक्याला वेगळा न्याय न्याय आणि इतरांना वेगळा न्याय असं काय, कुठून, असं का?